ज्यांना आत्ताच जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला, अशा अष्टपैलू गायिका चारुशीलाताई, व्यासपीठावर उपस्थित असलेले संत साहित्याचे अभ्यासक आदरणीय डॉक्टर नेरकर, डॉक्टर काशीनाथजी बांगर आणि श्रीयुत मर्लेचा, आपण सर्व या ठिकाणी जमलेले रसिक मान्यवर, आपणा सर्वांना नमस्कार. इतकी सुंदर अशा प्रकारची संगीताची मैफल सुरू होती एवढा वेळ की असं वाटत होतं की ती थांबू नये. हा जो कार्यक्रम आहे हा अतिशय सुंदर अशा प्रकारच्या वातावरणामध्ये होतो आहे. कार्यक्रम हा शब्द जर आपण पाहिला तर त्याची फोड अशी करता येईल की कार्य आणि क्रम. तर त्याचा जो क्रम आहे ना तो इतका सुंदर झालेला आहे की ज्यांना जीवनगौरव पुरस्कार या ठिकाणी प्रदान करण्यात आला त्यांचं सुंदर सुश्राव्य असं गायन आपल्याला ऐकायला मिळालं. त्याच्यानंतर त्यांना तो सन्मान प्रदान करण्यात आला आणि मग श्रीखंडपुरीचं जेवण घेतल्यानंतर जसं पिठलं आणि भाकरी आपल्याला त्याचं जेवण पुढे यावं तशी आमची भाषणही नंतरची आहे.
नाही sir, it's cherry on top आहे.
<laughs> तर
It's cherry on top आहे सर.
thank you. आता मघापासून आपण त्यांची गाणी ऐकतो, खरोखर किती विविध प्रकारची गाणी गायली त्यांनी. आणि ते म्हणजे शास्त्रीय गीत म्हटलं, दुर्गा संकट हरिणी,
दुर्गा जो सबकी मनहारिणी.
दुर्गा जो सबकी मनहारिणी, काय अप्रतिम म्हटलं. तुम्हाला एक गोष्ट स्पष्टपणे मी सांगून टाकतो की मी व्यासपीठावर जरी बसलेलो असलो तरी मी फक्त कानसेन आहे. मला शास्त्रीय संगीतातलं ओ की ठो कळत नाही. पण त्यांनी एक प्रश्न विचारला होता ते गीत सादर करण्यापूर्वी की मी हे शास्त्रीय गीत म्हणते आहे आणि याच्या पुढे मी शास्त्रीय गीत म्हणावं की नाही ते तुम्ही सांगा. आता इतकं सुंदर ऐकलं. संगीताची साधी सोपी व्याख्या माझ्या दृष्टीने अशी आहे की जे कानाला गोड लागतं ते संगीत, मग ते तुम्हाला शास्त्रीय कळो किंवा न कळो. इतकं सुंदर आम्हाला ते ऐकायला मिळालं की मी असं म्हणेन, जे मी माझ्या लेखात म्हटलेलं आहे की तू गाये जा, तुम्ही गात राहा, आम्ही ऐकत राहू.
समर्थ रामदासांनी धन्य ते गायनी कळा असं म्हटलेलं आहे. इतकी सुंदर ही कला आहे. आणि स्वामी दत्तावधूत यांचं एक पुस्तक आहे, त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की ही जी गायक मंडळी असतात ना, कलाकार, गायक वगैरे, ही गंधर्व लोकातून पृथ्वीवर आलेली असतात. आणि अशा प्रकारचे ही जी दिव्य कला, हे दिव्य स्वर आपल्या साध्या मानव लोकातून शक्यच नाही, हे गंधर्व लोकातूनच आलेले आहे. त्याच्याशिवाय वयाच्या तिसऱ्या वर्षी कोण म्हणू शकेल बरं, विठ्ठला समचरण तुझे धरिते. क्या बात आहे. आणि त्यांच्या गायन कारकिर्दीला 50 वर्षे पूर्ण झाली हो. 12 वर्षे पूर्ण झाली एखाद्या गोष्टीला, एखाद्या साधनेला आपण म्हणतो की एक तप पूर्ण झालं. इथं 4 तपाहून अधिक काळ लोटलाय ते गातायत. ते विठ्ठला समचरण तुझे धरिते असं त्या बोबड्या बोला त्यावेळी म्हणत असतील कदाचित. त्या ओल्या मातीच्या गोळ्याला आकार दिला त्यांच्या आई वडिलांनी. त्यांच्या दोघांच्या नावामध्ये संगीत आहे, सुरेश आणि सुरेखा, दोघांच्या नावात सूर आहे. आणि तो सुरांचा वारसा त्यांच्याकडे आला, तो त्यांनी जोपासला, जोपासला नव्हे वाढवला. आणि आज 4 दशकाहूनही अधिक काळ त्या गातायत. पहिला त्यांचा जो म्हणजे प्रकट गायनाचा कार्यक्रम झाला, तर आता सांगितलं गेलं की त्यावेळेला त्या 11 वर्षांच्या होत्या. 11 वर्ष काय वय आहे का? खेळण्या बागडण्याचं वय आहे. या 11 वर्षाच्या वयामध्ये 18 गाणी तब्बल, आणि ती सुद्धा समोर जे उपस्थित रसिक होते त्यांची जर नावं आपण ऐकली तर आपण आश्चर्याने तोंडात बोट घालू. पंडित CR Vyas, Dasharath Pujari, त्यानंतर अरुण दाते, शिरीष पै, ह्या सगळे मंडळी दिग्गज मंडळी हो. आणि त्यांच्यासमोर गाणं सोपी गोष्ट नाही. त्यांच्यासमोर त्या गायल्या, त्यांची वाहवा मिळवली. या सगळ्या दिग्गजांच्या मांदियाळीमध्ये आणखीन एक मोठी व्यक्ती उपस्थित होती आणि ती व्यक्ती होती पंडित हृदयनाथजी मंगेशकर.
त्यांचं गायन जेव्हा त्या पंडितजींनी ऐकलं त्यावेळेला त्यांच्या तोंडातून ते उद्गार बाहेर पडले की ही तर बाललता आहे. म्हणजे पंडितजींसारख्या, हृदयनाथ मंगेशकरांसारख्या एका ज्येष्ठ संगीतकार गायकाने ज्या वेळेला तिला बाललता असं म्हटलं त्यावेळेलाच त्यांचा गायनाचा, गायनकलेचा दर्जा किती उंच होता हे आपल्या लक्षात येईल. आणि त्या गात राहिल्या, गात गेल्या, वेगवेगळ्या लोकांकडून शिकत गेल्या. आई वडील आद्यगुरु होते, त्यांच्याकडून त्यांना बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या. पण असं त्यांच्या मनामध्ये कधीच आलं नाही की आता मला सगळं येतं आहे, मला काही शिकायचं बाकी राहिलं नाही. मधमाशी जसं प्रत्येक फुलातून मध गोळा करते त्या भावनेतून त्या प्रत्येकाकडून शिकत राहिल्या, चांगल्या गोष्टी घेत राहिल्या आणि त्यातूनच हे व्यक्तिमत्व घडत गेलं, परिपूर्ण झालं. दिग्गज गुरु लाभले सगळे. मग त्यामध्ये पंडित CR व्यास यांच्यासारखे असतील, C Ramchandra यांच्यासारखे असतील, पंडित भीमसेन जोशी फार मोठं नाव संगीत क्षेत्रातलं, त्यांच्याबद्दल फार काही सांगण्याची गरज नाही, एवढं मोठं नाव आहे. पंडितजींचं शिष्य होणं साधी गोष्ट नाही हो. त्या पंडितजींनी त्यांचं गाणं ऐकून त्यांना शिष्य म्हणून स्वीकारलं. आणि गायनाप्रती निष्ठा आणि समर्पण किती असावं ते त्यांच्याकडे पाहिल्यावर कळतं. त्यावेळेला त्या SNDT महाविद्यालयामध्ये आणि पुणे विद्यापीठामध्ये संगीत शिकवत होत्या. जेव्हा पंडित भीमसेन जोशींकडे त्या गायन शिकायला गेल्या, पंडितजींनी म्हटलं की बेटा, गायनासाठी वेळ द्यावा लागेल. आपल्या गुरूंची आज्ञा तत्क्षणी या शिष्यानं मानली, आपल्या दोन्ही नोकरींचा राजीनामा दिला आणि संगीत क्षेत्राला पूर्णपणे वाहून घेतलं. 10 वर्ष पंडित भीमसेन जोशी यांच्याकडे त्या शिकल्या आणि त्यातनं घडत गेल्या, परिपूर्ण होत गेल्या. मला एक उपमा द्यावीशी वाटते या ठिकाणी की पंडितजी म्हणजे जर मेघ म्हटलं आपण, आभाळातून बरसणारे, तर तो मेघ भरभरून बरसलाय, त्यांनी भरभरून दिलेला आहे. आणि चारुशीलाताईंची अवस्था अशी झाली की देता किती घेशील दोकराने. धन्य ते गुरु आणि धन्य त्या शिष्या असं म्हणावं लागेल. त्या गात गेल्या, शिकत गेल्या, घडत गेल्या. गीत रामायणामध्ये एक सुंदर ओळ आहे. गीत रामायणाचे अनेक कार्यक्रम आपण केले, त्यामध्ये गंधर्वांचे सूर लागले जयगीता गाता असं आहे. म्हणजे मी सुरुवातीला जे म्हटलं की गंधर्व लोकातून आलेली ही माणसं असतात, तर तसं ते आहे. त्या गात गेल्या आणि लोकांना आवडत गेलं आणि म्हणता म्हणता 10,000 कार्यक्रम झाले, 10,000पेक्षाही अधिक झाले असतील. गणती कोण करतं? तू गाई जा, तुम्ही गात जा, आम्ही ऐकत जाऊ. आचार्य अत्रे आज हयात नाही आहेत. आचार्य अत्रे जर हयात असते तर त्यांनी, अत्रेंचं एक विशेष होतं की ते एखाद्यावरती टीकाही करायचंय, पण एखादी व्यक्ती जर त्यांना आवडली तर त्याचं कौतुकही तेवढंच करायचंय. त्यांचा एक आवडता शब्द होता, त्यांना एखादी गोष्ट आवडली की गेल्या 10,000 वर्षात अशी व्यक्ती झाली नाही, गेल्या 10,000 वर्षात असा कार्यक्रम झाला नाही, गेल्या 10,000 वर्षात अशी गायिका झाली नाही, असे यांचे 10,000 कार्यक्रम झाले. त्यांनी पाठच थोपटली असती आणि म्हणले असते की गेल्या 10,000 वर्षात 10,000 कार्यक्रम करणारी अशी व्यक्ती झाली नाही. आणि खरंच आहे. तर अतिशय खूप मोठी गोष्ट आहे ही, संगीतातलं सातत्य ते त्यांनी ठेवलं. मग आपल्या ज्या निवेदिका आहेत त्यांनी त्यांच्या नावाचा अर्थ उलगडून सांगितला आपल्याला. चारुशीला म्हणजे दागिना. हा गायनातला दागिना उगीच नाही घडला, त्याच्यासाठी खूप मेहनत कष्ट त्यांची स्वतःची होती. आणि त्यांच्या नावामध्ये जो चारू शब्द आहे ना, तो आपण लक्षात जर घेतला तर त्या चारू शब्दाचा अर्थ आहे सुंदर. चारुता आपण म्हणतो, किंवा चारू चंद्र की चंचल चितवन बिनबदरा बरसे सावन, असं आहे चारुता. चारुता म्हणजे सौंदर्य, ते त्यांच्या सुरांमध्ये आहे, त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये आहे, व्यक्तिमत्व प्रसन्न आहे आणि सुरांचं सौंदर्य तर जन्मजात लाभलेलंच आहे. अशी ही चारुता, चारुशीला नाव अगदी सार्थक केलं. विविध कार्यक्रम केले, संपूर्ण भारतभर केले. भक्तिगीतं, भावगीतं, शास्त्रीय गायन, नाट्यगीतं, गायनातलं कुठलंच क्षेत्र त्यांनी बाकी ठेवलं नाही, प्रत्येक क्षेत्रात गायलं. म्हणून मी सुरुवातीला म्हटलं की अष्टपैलू गायिका, वर्सटाईल ज्याला आपण इंग्रजीमध्ये म्हणतो, अशा प्रकारच्या गायिका त्या आहेत. नाहीतर काही काही गायक जर आपण पाहिले तर ते ठराविक प्रकारची गाणी गातात. कोणी शास्त्रीयच गातं, कोणी भावगीतं गातं, पण ह्या सर्व प्रकारची गाणी त्यांनी गायली. आणि म्हणून मग तो प्रश्न जो त्यांनी म्हटला ना की शास्त्रीय गीतं मी यापुढे म्हणावे की नाही ते तुम्ही सांगा, तर प्रश्नच नाही. इतकं सुंदर तुम्ही गाता आहे तर तुम्ही गात राहा, हीच आमच्यासारख्या रसिकांची इच्छा आहे. पुढे दूरदर्शनवरती ज्या प्रसिद्ध अभिनेत्री आहे तबस्सुम नावाच्या, त्याचं आपण म्हणजे होत्या त्या, त्यांचा फूल खिले है गुलशन गुलशन हा कार्यक्रम अतिशय लोकप्रिय होता. त्यांच्यासोबत तबस्सुम हिट परेड या नावाचे अनेक कार्यक्रम संपूर्ण भारतभर त्यांनी केले. किती केले असतील? 1, 2, 10, 100, 200, तब्बल 2000च्या वर कार्यक्रम केले. आणि तेही भारतभर सगळीकडे, दिल्ली दूरदर्शन आकाशवाणीवरती सुद्धा त्या गायल्या. म्हणजे अशा प्रकारचे विविध कार्यक्रम हे त्यांचे झालेले आहेत. आज त्यांच्या कारकिर्दीला 50 वर्षे पूर्ण झाली, 50 पेक्षा जास्त झाली, 55 वर्षे झालेली आहेत, म्हणतोय आपण 50. पण जीवनाच्या ह्या टप्प्यावर त्या कृतार्थ आहेत, समाधानी आहेत की एक आयुष्य काय असतं ते वाहून घेतलं त्यांनी गायनासाठी. म्हणजे आयुष्य समर्पित एखाद्या गोष्टीसाठी कसं करावं त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. पण इथं ते थांबल्या नाही आहेत. मी व्हर्सटाईल सिंगर म्हटलं मगा, पण ते सगळ्याच क्षेत्रामध्ये आहेत. ते लेखिका आहेत, त्या कवयित्री आहेत, सुंदर गातात, सुंदर लिहितात. साहित्यातला शब्द आणि गायनातला गांधार असं शब्द गांधार नावाचा दिवाळी अंक गेल्या 15 वर्षांपासून त्या आणि डॉक्टर नेरकर असं दोघं मिळून प्रकाशित करतायत. आणि साहित्य रसिकांना दर्जेदार अशा प्रकारच्या दिवाळी अंकांची मेजवानी देत आहेत. आताच्या काळामध्ये पाहतो, पूर्वी एक काळ असा होता की दिवाळी अंकांचे लोक फार चाहते होते. म्हणजे दिवाळीचा फराळ असेल तर त्यासोबत दिवाळी अंक पाहिजेच. पण जसजसा काळ लोटला तसतसं दिवाळी अंकांचा जो दर्जा होता पूर्वीचा, तो दर्जा आता तेवढा राहिला नाही. काही मोजके दिवाळी अंक आहेत की जे आपला दर्जा सांभाळून आहेत. त्याच्यामध्ये या शब्द गांधारचं नाव आपल्याला घ्यावं लागेल. माझी आणि डॉक्टर नेरकरांची ओळख अशीच लेखनामुळे झाली. माझा लेख कुठला तरी त्यांच्या वाचनात आला आणि मग आम्ही मित्र झालो. आणि मग नेहाताईंनी सांगितलं ना की माणसं कशी सांभाळावीत, जपून ठेवावीत हे त्यांच्याकडून शिकावं. तसं वेळोवेळी त्यांचे मला फोन यायचे, विश्वासराव हा दिवाळी अंक हा आपला विषय आहे, याच्यासाठी हा लेख लिहायचा आहे. अशा पद्धतीने ते फॉलोअप त्यांचा होत गेला.
आणि एक गंमत तुम्हाला सांगतो, चारुशीलाताईंचं नाव मी लहानपणापासून ऐकलं होतं. त्यांना बाललता म्हटलं गेलं, प्रतिलता म्हटलं गेलं वगैरे वगैरे असं सगळं मी चाहता होतो, पण प्रत्यक्षामध्ये योग आलेला नव्हता. आजचा योग असा दुर्मिळ योग आलेला आहे, दुग्ध शर्करा योग, की त्यांना जीवनगौरव पुरस्कार आहे आणि मी या कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणा म्हणून आहे. हे एक माझं मोठं भाग्य मी समजतो आणि आपल्यासारख्या रसिकांसमोर माझं मनोगत व्यक्त करता येतंय मला, हेही भाग्य आहे. मी मग सांगितलं की जीवनाच्या या टप्प्यावरती त्यांना समाधानी वाटतंय, कृतार्थ वाटतं आहे, पण अजूनही त्यांच्या मनामध्ये काहीतरी आहे की आपण एवढी गायनकलेची सेवा करत आलो आयुष्यभर, पण अजून काहीतरी करावं असं त्यांना आतून वाटतंय. आणि ते म्हणजे उपेक्षितांची सेवा, दीनदलितांची सेवा हे त्यांच्या मनामध्ये आहे. आणि त्यासाठी अशा लोकांसाठी सुद्धा आपण गायनाचे कार्यक्रम करायचे, त्यांचं मन रिझवायचं, त्यांचं मनोरंजन करायचं, ही इच्छा त्यांच्या मनामध्ये आहे. जसं मी तो सुरुवातीचा लेख आहे माझा, त्या लेखामध्ये सुरुवातीच्या ओळी दिल्या आहेत बघा. किशोर कुमारचं फार सुंदर गाणं आहे ते, बेकरार दिल तू गाये जा, खुशियों से भरे वो तराने, जिन्हें सुन के दुनिया झूम उठे और झूम उठे दिल दीवाने, बेकरार दिल तू गाये जा. तर चारुशीलाताई, असंच तुम्ही गात राहा, असेच पुरस्कार तुम्हाला मिळत राहो. आमच्या सर्व रसिकांच्या शुभेच्छा तुमच्या पाठीशी आहेत. तुम्हाला परमेश्वर उदंड आयुष्य आणि आरोग्य प्रदान करो असं या निमित्ताने मी शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत संपवतो. धन्यवाद.